फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयात एन एस एस विभागाच्या वतीने aids जनजागृती अभियान उत्साहात राबवण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन aids जनजागृती शपथ देऊन प्राचार्य डॉक्टर आर बी वाघुर्दे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सतीश दत्तात्रय पाटील यांनी केले. प्रसंगी महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका सविता कलवले उपस्थित होत्या. ग्रामीण रुग्णालय न्हावी येथील कर्मचारी मनोज चव्हाण, अंकुश महाजन यांनी विद्यार्थ्यांना एड्सबाबत माहिती दिली. एन एस एस स्वयंसेवक अश्विनी पवार, रोहिणी माळी, श्वेता भालेराव, प्रेरणा भालेराव, दीक्षा वानखेडे, मुकेश भावसार, हर्षल महाजन, यश वाणी, रोहित पाटील यांनी जनजागृतीसाठी सक्रिय सहभाग नोंदविला. पोस्टर प्रदर्शनाद्वारे विद्यार्थी प्रेरणा भालेराव, कुमकुम राणे यांनी aids प्रतिबंध आणि जागरूकतेचा संदेश प्रभावीपणे मांडला. अश्विनी पवार या स्वयंसेविकेने अभियानातून विद्यार्थ्यांमध्ये एड्सविषयी वैज्ञानिक माहिती, प्रतिबंधक उपाय आणि सामाजिक जबाबदारीची माहिती देऊन स्वयंसेवकांमध्ये जाणीव निर्माण केली. कार्यक्रमास सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि एन एस एस स्वयंसेवक उपस्थित होते. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.